बिग बॉस मराठीचा विजेता Suraj Chavan आता लग्नबंधनात अडकायला सज्ज झाला आहे. 29 नोव्हेंबरला संध्याकाळी 6:11 शुभमुहूर्तावर त्याचा आणि Sanjana Gofane यांचा विवाह सोहळा पुण्यातील सासवड येथील माऊली गार्डन हॉलमध्ये पार पडणार आहे. त्याआधी सूरजच्या घरी लग्नापूर्वीच्या विधींची धामधूम सुरू झाली आहे. नुकताच सूरज आणि संजनाचा मेहंदी समारंभ पार पडला. संजनाने हातावर सुंदर मेहंदी काढून घेतली. तिच्या मेहंदी डिझाईनमध्ये सूरजचा लोकप्रिय झापूक झुपूक हा डायलॉगही लिहिण्यात आला आहे. यानंतर सूरजच्या राहत्या घरी हळदीचा कार्यक्रमही पार पडला आणि या विधींच्या झलक सोशल मीडियावर व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करण्यात आल्या. काही दिवसांपूर्वीच सूरजने त्याच्या ड्रीम होममध्ये गृहप्रवेश केला. त्याने आधीच चाहत्यांना सांगितलं होतं की आपल्या हक्काच्या घरात बायकोचं स्वागत तो धूमधडाक्यात करणार आहे. त्याच घराला लग्नानिमित्त सुंदर सजवण्यात आलं आणि इथेच घाणे भरणे, मेहंदी आणि हळदीचे कार्यक्रम पार पडले. सूरजने लग्नाआधीच्या विधींची सुरुवात करण्यापूर्वी विठ्ठलाची पूजा केली. बालपणी आई वडिलांचे छत्र हरवल्यामुळे सूरजच्या मनात एक भावुकता कायम असते. तो अनेकदा म्हणतो की आज हे दिवस पाहायला माझे आई बाबा असायला हवे होते. त्यामुळे विधी सुरू करण्याआधी त्याने त्यांच्या आशीर्वादाने सुरुवात केली. मेहंदी समारंभानंतर बहिणींनी मिळून सूरजचं औक्षण केलं आणि त्याला हळद लावली. हळदी समारंभाचा व्हिडिओ लोन वुल्फ या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. दोन्ही समारंभ शांतपणे आणि आनंदात पार पडल्यावर सूरजने घरातील वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद घेतले. आता फक्त एक गोष्ट बाकी आहे, उद्या सूरज आणि संजना यांचा थाटामाटात होणारा विवाह सोहळा. संजना ही सूरजच्या चुलत मामाची मुलगी असून उद्या दोघेही एकत्र नवीन आयुष्याला सुरुवात करणार आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.